सकाळचा सूर्योदय होण्याची सुरुवात झाली आणि गावाला ही सकाळचे वातावरण म्हणजे अतिशय मनाला शांती देणारं वातावरण असतं. तर बघा, पक्ष्यांचा थवथवाट आणि सूर्योदय होतोय, पक्षी आपल्याला दिसतात. माझा कॅमेरा एवढा हाय लेवलचा नसल्यामुळं जितकं दिसतंय तिकडं इकडं ढोरांचा आवाज, पक्ष्यांचा किलबिलण्याचा आवाज, असा हा शांत परिसर आपल्याला बरंच काय सांगून जातं. आणि गावाला अतिशय जबराट थंडी आहे. सकाळचा हा शांत रस्ता अगदी बघा ना, मनाला भेदून जातो. हे सुख, ही शांतता आणि मला मनाला अशी विश्रांती वाटणारं जर ठिकाण कुठं असेल तर ते आपलं गाव. आणि गावाला आता थंडीचं वातावरण आहे, अतिशय थंडी आहे. मी स्वतः बोलताना गारडलोय. बघा ना, एकही पान हलत नाही, म्हणजे हवा नाही, तरीही गावाला थंडी आहे. परंतु या ठिकाणी आपल्याला दिसत असेल झाडाचे पानं आहेत, त्याच्यावर बघा किती दव पडलेला आहे. म्हणजे याचा अंदाज तुम्हाला झाला असेल की गावाला किती प्रकारे थंडी पडलेली आहे. बघा, या ठिकाणी झाडं आहेत, झाडांचे पानं आहेत, पण एकही पान हलताना आपल्याला दिसत नाही, तरी गावाला थंडी आहे. म्हणजे हे गावचं एक वातावरण, क्लायमेट बोलायला गेलो तर अतिशय रम्य असतं, रम्य. बघा, गावाला सकाळी सकाळी कोंबड्यांचं काम असतं, काय असतं तर रवान ऊस कापण्याचं. तर रवान म्हणजे काय, केर कचरा. तर लोकांनी टाकलेला केर कचरा असतो. तर त्याच्यातून बघा हे कशा कोंबड्या उचकून आपलं <clears throat> खात असतात. तर असं आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. म्हणजे सकाळी कोंबड्या, कोंबड्यांचा आवाज, कोंबड्याचा आवाज, आरवण्याचा.
आणि गाव म्हटलं तर कुत्री हे असे असतातच. तर बघा सकाळचं दृश्य आठवणीत साठवण्याचा हा प्रकार असतो. तर बघा चुलीवर आंघोळीला पाणी तापतोय. तर मंडळी पहिल्या अशा मातीच्या चुली असायच्या, आता प्रत्येकाच्या घरोघरी गॅस आल्या, त्याच्यामुळं घरी असं काळं वगैरे व्हायला नको म्हणून घराच्या बाहेर अशा विटांच्या चुली बनवलेल्या आहेत. पण अतिशय हे बघण्याचं दृश्य आहे आणि सकाळचं हे वातावरण आहे म्हणून कसं थंड पाण्याने आंघोळ न करता गरम पाण्याने आंघोळ करायची असते, म्हणून हा चुलीवर पाणी तापवण्यात येते. तर हे सकाळी असं वेगवेगळ्या प्रकारचं दृश्य आपल्याला पाहायला भेटतं. हे गावाकडचं सकाळ. तर बघा या ठिकाणी चुलीवर पाणी तापत आहे. ही आहे आमच्या गावाशेजारी असणारी विहीर, म्हणजे आमच्या गावची विहीर आणि हा आजूबाजूचा परिसर. तर बघा आता ह्या विहिरीवर पहिल्यासारखी माणसं पाणी भरताना आपल्याला दिसत नाही, का तर प्रत्येकाच्या घरी नळ आले. म्हणजे हे गावचं एक बघा ना आता कसं म्हणजे म्हणजे आताच्या युगात जे पूर्वी लोकं विहिरीवरून पाणी भरायची ते आता बंद झालं, का तर प्रत्येकाच्या घरात नळ वगैरे आलं. तर ही विहीरसुद्धा आमची अशा आता शांत अशी दिसते. म्हणजे गावाकडचं हे सकाळचं मी वातावरण दाखवायचा मी प्रयत्न करतोय. तर बघा कशा प्रकारे हे सगळं शांत आहे, नाहीतर ही विहीर अगदी पूर्ण अशी भरलेली दिसायची. लांबनासुद्धा शांत आहे, नाही तर प्रत्येकाचा लांबना विहिरीत पडायचा आवाज यायचा. आणि आज विहीरसुद्धा आमची शांत आहे, तर का तर प्रत्येकाच्या घरी नल आले.
रे बाबा.
तर बघा सकाळी सकाळी घराच्या आजूबाजूचा परिसर सारवणे ही एक गावची एक सुरुवातीपासून चालत आलेली रीत परंपरा. ही आपली आहे शेवटची पिढी. आताची पिढी हे असं करताना म्हणजे घर वगैरे अंगण सारवताना कधीच दिसत नाही. ही आपली आता शेवटची पिढी उरले, कदाचित याच्यानंतर करतील का नाही करतील माहिती नाही, पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हा देखील दाखवण्याची एक मला संधी भेटली. तर बघा शेण आणि हा परिसर पूर्ण सारवायचा असता. हे सकाळ सकाळी अशा गावाकडे महिला करत असतात. तर ही आहे आमची मावशी, तर ती आता घर सारवते पूर्ण खलातीचा अंगण.
तिला म्हटलं एक चल व्हिडिओ तुझा होईल आणि आठवण पण राहील तुझी. तर बघा, ही बघा आपली शेवटची पिढी कशी ह्या कवल्या उन्हाचं सुख घेते. गावाला असं म्हणजे ह्या कवल्या उन्हात आता थंडीचे दिवस आहेत, तर बघा आजी पण वतरते, एवढी थंडी पडते गावाला, तर ती कवल्या उन्हाचा शेक घेते. आणि ही आपली आहे शेवटची पिढी. आजी हाय कर, असा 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 हात कर, हां तुझी एक आठवण राहील माझ्या व्हिडिओत, हा ना. तर बघा कसा कवल्या उन्हाचा शेक घेते. हे गावाकडची ही सकाळ असते. बघा मंडळी, गावात इतकी शांतता असते की जंगलातून माकडंसुद्धा घरावर ऊन घेताना दिसत आहेत. म्हणजे थंडीचे दिवस आहेत. बघा कसे बसले पूर्ण कुटुंबासहित. तर एवढी गावात शांतता असते सकाळी, तर जंगलातून म्हणजे रानातून माकडंसुद्धा गावात यायला कमी नाही आता. तर बघा या ठिकाणी आपल्याला दिसत असतील कशा प्रकारे ते कुटुंब आहे या ठिकाणी. बघा एकदम शांत वातावरण आहे सकाळचं, कोंबड्यांचा आवाज येतोय आणि पूर्ण माकडं आलेत, पूर्ण फॅमिली सहित आहेत. बघा या ठिकाणी आपला एवढा कॅमेरा क्लिअरिटी नसल्यामुळं आपल्याला ते दुरून दिसते, जर जवळ गेलो तर शायद ते निघून जातील. बघा या या ठिकाणून पूर्ण दिसतेत स्पष्ट, थोडासा जवळ आलो तर बघा एवढी गावात शांतता असते ना सकाळी, आणि थोडंसं कौलवून घेण्यासाठी ते घरावर दिसत आहेत. बघा हा मला वाटतं ह्यांच्यातला मोठा आहे, शायद उडी मारण्याच्या तयारीत आहे आणि पूर्ण त्यांचं कुटुंब दिसतंय मला वाटतंय. एवढी गावात शांत वातावरण असतं, म्हणजे शांतता असते. तर रानातून माकडंसुद्धा आले, बघा कसा करतोय.
तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना शुभप्रभात. गावी आलोय तर सकाळी लवकर उठणं झालं, तर म्हटलं सकाळी आता लवकरच उठलोय तर गावातलं सकाळचं जे वातावरण असतं तर ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून टिपण्याचा प्रयत्न करू आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवू. तर मंडळी म्हणून हा व्हिडिओ बनवला. तर मंडळी हा व्हिडिओ असा आहे की सकाळी कशाप्रकारे शांतता असते आणि थंडीचे दिवस आहेत तर किती थंडी पडायला लागली हे मी दाखवण्याचा प्रयत्न केला. तर मंडळी हा देखील तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल, कारण का गावच मंडळी गावी असलो का मुद्दामच व्हिडिओ बनवतो, कारण का ह्या आठवणी आपल्या राहतात. तर मंडळी हे गावचं सुख आणि वातावरण आणि सकाळचं कशा प्रकारे वातावरण असतं ते मी बनवण्याचा प्रयत्न केला. तर मंडळी बघा सूर्योदय झाला आहे. माझ्या माझ्या पूर्ण फेसवर तुम्हाला दिसत असेल की आता कौलं ऊन आलं आहे आणि थोडी थंडी म्हणजे आता जाईल. ह्या कौल्या उन्हाने आता म्हणजे बाहेर लोकं वगैरे ह्या कौल्या उन्हाचा शेक घेतात. तर हे असं प्रकारचं हे वातावरण असतं. तर मंडळी हा नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर भेटू लवकरच अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. Tata, bye bye. तर मंडळी गावचा काला कोरा चहा आणि मुंबईवरून येते वेळी खाकरा घेऊन आलाय, कारण का कुठेही गेलो तरी खाकरा खायची मला खूप इच्छा असते. तर खाकरा खातोय चायसोबत, कारण का काला कोरा चहा आणि काख खाकरा. या तुम्ही देखील काल्या कोऱ्याशिवाय मजा नाही गावाला. थंडी एवढी पडते ना काय सांगू, तरी पण स्वेटर वगैरे काय घातलाच नाही. म्हणजे सकाळी लवकरच जाग आली. मग असे असते गावाकडे सकाळ, प्रत्येकजण आपल्या कामात बिझी असतो. सकाळी लवकर उठायचा. काही जणांच्या घरी तर भाकऱ्यासुद्धा भाजून झालेल्या असतील, म्हणजे जेवण वगैरे सकाळी लवकरच आणि नंतर मग शेताची कामं. आता थंडीच्या दिवसाला आमच्याकडं कडधान्य पेरलं जातं, म्हणजे वाल, मूग, चवली. तर आता त्या कामात सगळे गावाले आमचे व्यस्त. सकाळी लवकर उठायचा, आंघोळ्या करायच्या, घराचा परिसर वगैरे पूर्ण साफसफाई करून घ्यायची, म्हणजे कचरा वगैरे काढायचा झाडूनी, शेणाने सारवायचा वगैरे. ते व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं दिसतीलच. आता मी पितोय काळा कोळा चहासोबत खाकरा. तर तुम्ही पण या, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल.